नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर लवकरच वन विभागाअंतर्गत वनसेवक आणि वनरक्षक या पदासाठी जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. तर मित्रांनो, या भरतीसाठी तुम्हाला जाहिरात येण्याच्या अगोदरच जेव्हा फॉर्म भरायला सुरुवात होतील त्या अगोदरच तुम्हाला जी महत्त्वाची डॉक्युमेंट्स लागणार आहेत ती तुम्हाला आताच काढून ठेवायची आहेत. म्हणजे नंतर तुम्हाला फक्त वीस ते एकवीस दिवसांचा वेळ दिला जातो फॉर्म भरण्यासाठी, तेव्हा तुमचे डॉक्युमेंट्स पूर्ण नसतील तर तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही. त्यामुळे आज जे आपण डॉक्युमेंट तुम्हाला सांगणार आहेत ग्राउंड नंतर लागणारे, त्याचबरोबर फॉर्म भरताना तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत ते तुम्हाला सांगणार आहे. तर काय करायचं, सर्वांनी वहीवरती लिहून घ्यायचे आहेत कोणकोणते डॉक्युमेंट तुमच्याकडे आहेत किंवा नाहीत, त्यांचे जे नाहीत ते तुम्हाला काढून ठेवायचे आहेत. तर बघा, मागील भरतीमध्ये दोन हजार तेवीस भरतीमध्ये मी जेव्हा अर्ज केला होता त्यावेळेस मला कोणकोणते डॉक्युमेंट लागले होते, इथं मी तुम्हाला मागील जे भरला होता मी अर्ज त्यातील एक स्क्रीनशॉट आपण घेतला होता, तर तो तुम्ही इथं पाहू शकता. तर इथं बघा तुम्ही जी महत्त्वाची डॉक्युमेंट्स म्हणजे ही आहेत. एक आहे I D proof आपल्याकडे असणं गरजेचं आहे. I D proof म्हणजे तुमचं आधार कार्ड कंपल्सरी लागणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला टेन्थची क्लास मार्कशीट जी आहे ती लागणार आहे. त्याच्यानंतर ट्वेल्थ क्लासचं मार्कशीट पण तुम्हाला तिथं फिल करावं लागणार आहे. त्याचबरोबर स्मॉल फॅमिली जे तुमचं लहान कुटुंब प्रमाणपत्र आहे ते पण तुम्हाला कंपल्सरी आणि महत्त्वाचं आहे, ते लागणार आहे. ते तुम्हाला जे तुम्ही अर्ज कराल जिथे जाताल त्यांच्याकडे मिळून जाईल किंवा आपली जाहिरात आल्याच्यानंतर त्यामध्ये पण दिलेलं असतं, ते त्यामध्ये माहिती भरून तुम्हाला ते तिथं अप्लाय करायचं असतं. तर सर्व लिस्ट आपण पाहणार आहोत. सर्वांनी याचं काय करा, नो खाली वहीवर तुमच्या लिहून घ्या कोणकोणते डॉक्युमेंट तुमच्याकडे नाहीत आणि ते तुम्ही लगेच काढून ठेवा. कधीही जाहिरात प्रसिद्ध होऊ शकते. आणि जे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत त्यांच्या मूळ कागदपत्र तुम्हाला फॉर्म भरताना लागणार आहेत, त्याच्या झेरॉक्स पण तुम्ही काढून ठेवू शकता, नंतर तुम्हाला त्या कामाला येणार आहेत. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, अर्ज केल्याच्यानंतर तुम्हाला काय काय लागणार आहे, तुमची अर्जाची प्रत तुम्हाला झेरॉक्स काढून ठेवायची आहे, म्हणजे ती शेवटपर्यंत तुम्हाला कामाला लागते, नंतर भेटत नाही मित्रांनो, त्यामुळे त्याची झेरॉक्स काढून ठेवायची आहे अर्ज केल्याच्यानंतर. तर कोणकोणते डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे ते आपण आता पाहून घेऊया. सर्वात पहिले तुमचा एक कन्फर्म जो चालू मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर लागणार आहे. त्याच्यानंतर ईमेल I D जी चालू आहे यावरती तुम्हाला मेसेज येतात, त्यामुळे हे दोन्ही कंपल्सरी चालू असणारे तुम्हाला लागणार आहे. त्याच्यानंतर आहे बघा आधार कार्ड. तर आधार कार्ड सर्वांकडेच असतं, सर्वांकडे जे आधार कार्ड आहे ते तुम्हाला घेऊन जायचं आहे. त्याच्यानंतर आधार कार्डच्या नंतर पासपोर्ट फोटो तुमचे असणं गरजेचे आहे. किमान तुम्हाला फॉर्म भरता वेळेस एक फोटो तर लागणार आहे, नंतर तुम्हाला चार ते चार फोटो तरी लागणार आहे. त्यानंतर डोमासाईल म्हणजेच अधिवास प्रमाणपत्र हे तुम्हाला अर्ज करता वेळी लागणार आहेत. वरील सर्व जे आता पाहतोय आपण ते अर्ज करताना तुम्हाला लागणार आहे. I D proof म्हणजे तुमचं आधार, पॅन कार्ड, आधार किंवा पॅन कार्ड हे तुम्हाला लागणार आहे. जेव्हा परीक्षेला जाताल तेव्हा पण आधार कार्ड किंवा पॅन कार्ड तुम्हाला सोबत न्यावं लागत असतं. तर मागील भरती जी आहे ते आपण मी पण फॉर्म भरला होता, त्यामुळे मला सर्व माहिती आहे. ही कंपल्सरी, याच्या बाहेर एकही डॉक्युमेंट तुम्हाला लागणार नाही. ही डॉक्युमेंट तुम्ही लगेच तयार करून ठेवायची आहेत एक फाईलमध्ये. तर त्यानंतर आहे टेन्थ का क्लासची मार्कशीट, म्हणजे दहावीची तुमची मार्कशीट तुम्हाला लागणार आहे, बारावीची मार्कशीट लागणार आहे, दहावीची मार्कशीटच लागणार आहे, त्याच्याबरोबर प्रमाणपत्र देखील तुम्हाला पुढे लागणार आहे. कशासाठी लागणार आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि लहान कुटुंब प्रमाणपत्र हे प्रमाणपत्र तुम्हाला शेवटपर्यंत लागणार आहे, त्यामुळे हे पण तुम्ही एक झेरॉक्स काढून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर बघा, फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला लागणार जे तुमच्याकडे असणे गरजेचे असणारी डॉक्युमेंट आपण आता पाहून घेऊया फास्टमध्ये. परीक्षेला जाताना जे तुमचं आधार कार्ड आहे आणि पॅन कार्ड यापैकी कोणतंही एक तुम्हाला सोबत न्यायचं आहे आणि जे तुमचं परीक्षेला प्रवेशपत्र येणार आहे ते तुम्हाला न्यायचं आहे. एवढंच तुम्हाला परीक्षेला जाताना लागणार आहे. त्याच्यानंतरची प्रोसेस आहे बघा ग्राउंडसाठी. ग्राउंडसाठी सर्व ओरिजिनल डॉक्युमेंटची चेकिंग होत असते मित्रांनो. यामध्ये एकही डॉक्युमेंट तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला वापस घरी पाठवलं जातं. त्यामुळे ही सर्व डॉक्युमेंट्स आत्ताच नसतील तर काढून ठेवा, वेळ आहे, त्यामुळे नंतर तुम्हाला कसली अडचण येणार नाही, बिनधास्त तुम्ही अभ्यास करू शकता. तर मूळ कागदपत्र व प्रत्येकाची एक झेरॉक्स तुम्हाला तिथं लागत असते. पासपोर्ट फोटो हे तुम्हाला लागत असतात. त्याच्यानंतर परीक्षा केंद्रावरील प्रवेशपत्र, म्हणजे परीक्षा झाल्यानंतर ग्राउंड असते आणि ते परीक्षा झालेलं ते तुमचं प्रवेशपत्र आहे ते तुम्हाला जपून ठेवायचं आहे, लगेच फेकून द्यायचं नाही, ते तुम्हाला लागत असतं. त्यानंतर ऑनलाईन अर्ज तुम्ही जो भरला आहे त्याची ऑनलाईन अर्जाची प्रत तुम्हाला लागणार आहे. तर शेवटपर्यंत ही कामाला येते, त्यामुळे ही तुम्हाला लगेच अर्ज भरतानाच काय करायची, झेरॉक्स काढून सोबत ठेवायची आहेत. त्याच्यानंतर जे तुम्ही शैक्षणिक पात्रता अर्ज भरताना टाकलेली आहे ट्वेल्थ पास, त्याची मार्कशीट तुम्हाला लागणार आहे. त्याच्यानंतर वयोमर्यादेसंबंधित महत्त्वाचं डॉक्युमेंट म्हणजे आपण या अगोदर म्हणलो होतो मी दहावी प्रमाणपत्र जी तुमची सनद असते ती तुम्हाला इथं चालणार आहे, किंवा टी सीचं झेरॉक्स असेल तरी चालणार आहे, किंवा जन्म प्रमाणपत्र वयोमर्यादेसाठी चालणार आहे. ओरिजिनल हे तुम्हाला लागत असतं तिथं चेकिंगसाठी. त्यानंतर जात प्रमाणपत्र तुम्ही ज्या कास्टमधून अर्ज करताय त्या कास्टमधून तुम्हाला तुमचं जे कास्ट सर्टिफिकेट आहे ते लागणार आहे. त्याच्यानंतर नॉन क्रिमिलेअर ज्या कास्टसाठी लागतं त्यांना लागणार आहे. त्यानंतर अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल पण लागणार आहे. त्याच्यानंतर बघा M S C I T, तर M S C I T तुमची झालेली असेल तरच तुम्हाला हे लागणार आहे, नंतर तुम्हाला हे काढता येतं, एवढी त्याची कंपल्सरी नाही आहे. तर त्याच्यानंतर आहे लहान कुटुंब प्रमाणपत्र, हे तुम्हाला शेवटपर्यंत लागतं मी म्हणलो होतो. तर अकरावा आहे ई डब्ल्यू एस, जर ई डब्ल्यू एसमधून अर्ज केला असेल तरच हे लागतं, नाही तर अथवा गरज नाही. तर काय करा, सर्वांनी व्हिडिओला लाईक करा. इतकी डॉक्युमेंट यापैकी नसतील तर तुम्ही ते लिहून घेतलेले असतील ते तुम्ही लगेच काढून ठेवा, कधीही जाहिरात येऊ शकते. जाहिरात आल्याच्यानंतर तुम्हाला नक्कीच माहिती दिली जाईल, पूर्ण जाहिरातचं विश्लेषण करून सांगितलं जाईल. यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.